नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 14 मार्च, वार गुरुवार. तुम्हाला दोंडाईचा बैल बाजार दाखवतोय. तर आपण भरपूर दिवसानंतर मित्रांनो दोंडाईचा बाजाराला भेट दिलेली आहे. बरेच मित्रांचे कमेंट्स होते की दोंडाईचा बैल बाजार दाखवा, खास करून तुमच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर हा बाजार दर गुरुवारी बाजार भरतो, बाजार 10 वाजेनंतर भरतो मित्रांनो, सकाळमध्ये हा बाजार भरत नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा गाव पातळीचा बाजार आहे मित्रांनो, इथं तुम्हाला जास्त करून व्यापाऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटतील, शेतकऱ्यांच्या जोड्या या बाजारात येत नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. काय नितीन भाऊ,
राम राम दादा, नमस्कार. बोला.
किती आणलाय भाऊ आज जोड्या आपण?
10 बैल आहे ना.
10 बैल आहे का?
हा, पूर्ण जाऊ ना आपले.
तर मित्रांनो इथले प्रख्यात व्यापारी नितीन निकम, हे आपली पूर्ण धावण आहे का?
हा,
हे किती जाते नितीन भाऊ?
हे पूर्ण आहे दादा.
हे पूर्ण आहे का?
हा,
काय किंमत वगैरे यांची?
यांची 65 सांगायला,
65,000 सांगायला आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
55ला पाहिजे.
55ला फायनल होऊन जाईल. अरे वा, हा एकटा आहे का?
हा, एकटा आहे.
एकट्याची किती सांगायला?
26ला आणि 21ला पाहिजे.
21ला फायनल मित्रांनो, 26,000 सांगायला आहे, 21ला फायनल होऊन जाईल. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. इथले दोंडाईचा बाजारातील प्रख्यात व्यापारी. ही जोडची नितीन भाऊ,
75,000.
हिचे 75,000 सांगायची, ते 70ला फायनल होईल.
70ला दे.
किती जाती आहे?
पूर्ण आहे सगळे काम गॅरंटी.
हे पूर्ण आहे, सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे. तर मित्रांनो सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे, आकलून पैसे असतील, गॅरंटीच्या बैल पाहायला भेटतील मित्रांनो.
हा,
हे खिल्लार जोडचे
65 आहे.
हिचे फक्त 65,000 रुपये.
हा, पूर्ण आहे.
किती जाते तिले? हे पण पूर्ण आहे. तर मित्रांनो दाताला पूर्ण आहे, जोड जोड वगैरे बघू शकता, जोडीची क्वालिटी वगैरे एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो नितीन भाऊने. तर मित्रांनो नितीन भाऊला कधी कॉल करा तुम्ही, तुम्हाला जोड्या ॲडजस्ट करून देतील. आपल्या चॅनलचं नाव सांगा मित्रांनो, माझं नाव सांगा, 100% तुमचा व्यवहार घडेल. आपण आपला आहे का?
आपल्याला
त्याची किती भाऊ सांगायची?
45,000 रुपये.
45 सांगायला आहे का त्यांची?
हा, 41ला पाहिजे.
41ला फायनल. तर मित्रांनो मोठ्या मापाचा पूर्ण मार्केटमध्ये असा गोरा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. दोघी साईड चालतो का?
हा, दोघी साईड.
दोघी साईड चालतो ना, बरं. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. भाऊ आपला नंबर सांगा बरं.
7769031663.
गाव आपलं दोंडाच्या इथलेच राहणार आहे.
दोंडाच्या दादा, नितीन संजय निकम.
हो चालेल चालेल. नितीन संजय निकम त्यांचं पूर्ण नाव आहे मित्रांनो. राहायला इथं दोंडाच्या इथे नेहमीची दावा नाही मित्रांनो, कधी आले गुरुवारी तरी तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटतील. इतर दिवस जरी तुम्ही त्यांना कॉल करू शकता. आपल्या चॅनलचं नाव सांगा मित्रांनो, तुमचा 100% व्यवहार घडेल.
किती जोड्या आणल्या मच्छिंद्र भाऊ आज?
आपल्याकडे पाच बैल आहे.
5 बैल आहे का? ही जोड किती जाती?
ती तर राहते.
ही करदातला आहे जोड. काय किंमत वगैरे हिची जोडीची?
ते 71 सांगायचे, कमी जास्त होऊन जाईल त्यानंतर.
71 सांगायची, चॅनलतर्फे आले तर कमी जास्त होऊन जाईल पण असं आहे का?
55,000चे मागते आपण, 65,000 सांगून दिले.
तर मित्रांनो 55ला मागताय, 65,000 रुपये सांगायची किंमत आहे. जोड वगैरे बघू शकता मित्रांनो, एक नंबरची क्वालिटीची जोड आहे मित्रांनो. ही किल्ला जोड पण आपली ना, हिची किती सांगायचा?
85,000.
85 सांगायला आहे, 75ला द्यायची.
हा, 75ला देऊन सहा सहा जाते.
फक्त 6-6 दाती करा. तर मित्रांनो बघा, फक्त 6-6 दाती, 85 सांगायची किंमत आहे, 75ला फायनल होणार आहे जोड. जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. इथे प्रख्यात व्यापारी, नेहमीची दावण असते मित्रांनो त्यांची. आहे का आपला एक?
हा आहे.
याची किती सांगायला?
त्याचे 38,000 आहे, 35,000 देऊन 35चा द्यायचं.
38 सांगायला आहे, 35ला द्यायला आहे. तर कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे गोऱ्यांची. मच्छिंद्र भाऊ आपला नंबर सांगा.
9158050828.
28. अजून घरी आहेत का जोड्या का नाही?
नाही, आता विकले गेले मंगळवारी.
विकल्या गेले का? आता मंगळवारी फक्त.
नाही.
तर मित्रांनो जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. तर जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही. शेठ आज किती जोड आणल्या तुम्ही?
हा होईल.
6 बैल आहे का आपल्याकडे? ही जोड आहे ना पूर्ण?
हो, जोडणं.
ही जोडीची किती किंमत वगैरे आहे?
75,000.
हिची 75,000 रुपये सांगायला आहे का? किती जाती आहे?
पूर्ण झालं दादा.
पूर्ण आहे दादाला, कामाची पूर्ण गॅरंटी राहील आपल्याकडून. बरं, तर मित्रांनो कामाची पूर्ण, हां हां बोला ना, मार्क्या भाषा उसपडे पूर्ण गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी.
बरोबर, आकलून पैसे असतील.
आकलून पैसे.
हा एकटा आहे का?
हा एक आहे.
एकट्याची किती सांगायला?
35,000.
35 सांगायला आहे. किती जाती हा?
पूर्ण झाले.
पूर्ण झालेला आहे. याची पण कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी, आकलून पैसे.
आकलून पैसे. पर मित्रांनो आकलून पैसे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. ही जोड आहे का? ही जोडची किती सांगायला? सांगायला 60,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. सांगायला 60,000 रुपये. पूर्ण आहे का दादाला?
पूर्ण झाले दादा. हा पुरा आहे. हा 6 दात.
हां असं आहे का? तर मित्रांनो फक्त 6 दाती पूर्ण झालेला आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. आपला नंबर सांगा बरं.
9657833516.
राहायला गावातच का आपण?
गावात दोंडाच्याला.
नाव आपलं?
भाऊसाहेब धनगर.
भाऊसाहेब धनगर. बरं बरं बरं.
मांडे चोपडी जोड राहायला.
तर मित्रांनो जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. आकलून पैसे असतील. तुम्हाला मागून पुढून जोड्या दाखवून देतो.
किती जाते भाऊ हे?
करदाते तो.
एक कर जाते का? कामाची गॅरंटी का पूर्ण? काय किंमत वगैरे आहे?
यांची पैसे काय?
65,000 रुपये सांगायला आहे का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हा सिंगल आहे का?
हा.
हा सिंगलची किती किंमत?
32,000.
त्याचे सांगायला 32,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. किती जाती हा?
करदाते.
कर जाते का? ही जोड आहे का? किती ही जोडीची किंमत?
यांची पैसे काय?
हिची 65,000 रुपये. व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल कमी जास्त.
कमी जास्त होईल.
पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण.
कामाची गॅरंटी राहील पूर्ण?
लोखंड गॅरंटी बघ.
लोखंडाची गॅरंटी राहणार आहे. अरे वा. ही जोड पण आपली का?
तो चार दाते, तो सहा दाते.
एक चार दात, एक सहा दात आहे.
हा, यांची 55,000.
किती त्यांची सांगायची किंमत? त्यांचे फक्त 55,000 रुपये सांगायची. तर मित्रांनो, एक चार दात, एक सहा दात, एक कामाला चालू आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी राहील पूर्ण. हो, आपला नंबर सांगा.
8698644942, सोपान शेंदवाडे.
शेंदवाड्याचे ना तुम्ही? बरं. तर मित्रांनो, 3-4 जोडे आणलेले आहे त्यांनी आज. हिचे 55,000 रुपये सांगायची. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे त्यांची. नेहमीची दावण मित्रांनो, नेहमी बाजारात असतात दोंडाईच्या बाजारामध्ये. तुम्हाला इथं दोंडाईच्या बाजारामध्ये शेंदवाड्याचे व्यापारी जास्त पाहायला भेटतील गावापेक्षा. तर मित्रांनो, आजचा जो दोंडाईचा बाजार आहे, लई जोरात बाजार भरलेला आहे. भरपूर जोड्या आलेले आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. पण हा कसा आहे, गाव पातळीचा बाजार आहे, इथं तुम्हाला जास्त करून व्यापाऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटतील. आपल्या काही मित्रांच्या कमी असल्या कारणाने मित्रांनो आज दोंडाईचा बाजार झालेला आहे. 1-1.5 महिना झालेला होता मला या बाजारात आलोच नव्हतो मी. तर गाईंचा बाजारकडे पण जाणार आहे मित्रांनो. तर तिथं चांगल्या गाय आलेल्या आपल्याला पाहायला भेटल्या तर आपण त्यांचा पण व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. ही सर्व खरेदी मित्रांनो, इथले जे व्यापारी यांची खरेदी सर्व तळोदा बाजारकडची खरेदी असते.